नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय भावांनो.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा आज पुण्यामधला दुसरा दिवस भावांनो. निस्ता राड्याच राड्या, चेंगरा चेंगरीत निसती. आपण अनेक व्हिडिओ बघितले असतील, अनेक संघटनांनी देखील आज मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलाय. अनेक व्यक्ती येऊन भेटून गेलेत. मुंबईचे देखील नियोजन झालंय, सत्तावीस ऑगस्टला मुंबईला निघायचंय. काय म्हणता डीजे भाऊ?
पुणे तिथं काय उणे ही म्हण सगळ्याला पाठ आहे आणि याचा म्हणजे अनुभव आपण घेतला तर मागच्या वेळेस मुंबईला होता ना मागच्या वेळेसचा, आणि पुन्हा अजून तोच जोश, ते उत्साह पुणेकरांमधला आज पाहायला भेटला.
नक्की.
म्हणजे आज आपण सकाळी तिकडे होतो, अं, कालपासनं कुठला एरिया होता तो?
चुंबली, चुंबळी,
चुंबळी, चुंबळी. आणि आता चुंबळी, चिंबळी, चिंबळीवरून आम्ही आता आलोत अं, वाघोलीला.
चिंबळी, हा चिंबळी, चिंबळी, वाघोली. हम्म
तर वाघोलीला आम्ही रात्री नऊ वाजता पोहोचलो.
हो,
आता रात्रीचे किती वाजले तिथं?
आता एक वाजलाय.
एक वाजला रात्रीचा, म्हणजे रात्रीचा एक वाजलाय. आणि सगळ्यात पहिले आम्ही अनुभव खूप सारे आम्हाला आहे, पण आता एक मोठा अनुभव घडला म्हणून हा व्हिडिओ बनवला.
हा, म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय माहिती का? हे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय, आता एक वाजलाय आणि एक वाजता संघर्ष होता मनोज जरांगे पाटलाला भेटण्यासाठी काही आळंदीहून बांधव आले. त्यांनी आमचे व्हिडिओ बघितले, पाटील वाघोलीला आहेत म्हणून त्यांना वाटलं दादा गेले. पण ते व्हिडिओ बघितल्यानंतर ते आत म्हणजे किती वाजता निघले काय माहित नाही, परंतु ते एक वाजता या ठिकाणी आले. आणि आता दादा दिवसभर खूप थकलेले आहेत, दादा झोपलेले आहेत, तर त्यांना उठवणं शक्य नाही.
मग त्यांनी बाहेर एकाला सांगितलं की दादा नाही तर नाही, या दोघांना तरी भेटतो.
तर मग त्यांनी <laughs>
<laughs> मग त्यांनी दादाला तर काय झोपेत उठवलं नाही, पण आम पण आमच्या रूमची बेल वाजली आणि त्यांनी आमची भेट घेतली.
हा आम्हाला हा नक्कीच. आणि ते म्हणले दादाची भेट नाही तर कमीत कमी तुमची भेट झाली ना, याच्यात आम्हाला खूप मोठं समाधान आहे म्हणले. आणि उद्या भेटायला दादाला नक्की येणार आहेत. आज
हे सगळं घडलं, आम्ही सोबत फोटोसुद्धा काढले, आमची चर्चासुद्धा झाली, त्यांनी आमच्या कामाबद्दल बोलले, आम्ही मुंबई जाण्याबद्दल बोललो, सर्व विषय जरांगे पाटलांविषयी चालू होते.
नक्की
आणि म्हणलं ठीक आहे आता तुम्ही जा म्हणलं. आता ते पण म्हणले तुम्ही आराम करा, आपण उद्या सकाळी दहा वाजता भेटू, आम्ही सहकुटुंब सहपरिवार उद्या दहा वाजता येणार. मग आम्ही पण निघालो. सहज असं जाता जाता पाहिलं आम्ही तर ते बांधव ज्या रूममध्ये जरांगे पाटील झोपलेले आहेत त्या दाराच्या ते खाली बसून लोटांगण घालून दर्शन घेऊन आले ते दाराच्या त्या.
झोपलेले म्हणजे म्हणजे जसं आपण पंढरपूरला गेल्याच्या नंतर नामदेव पायरीचं ज्या प्रकारे बाहेरून दर्शन घेतोय का नाही, तुम्ही विचार करा, पांडुरंग आतमध्ये असतो मंदिरामध्ये आणि नामदेव पायरीचं दर्शन झाल्याच्या नंतर त्यांना वाटतं आपलं पांडुरंगाचं दर्शन झालं. अशाच प्रकारे भावांनो, जो स्क्रीनवर आपल्याला व्हिडिओ दिसतो त्या मुलाचा, अशाच प्रकारे त्या मुलाने दादा झोपलेले दरवाजा लावलेला आणि त्या दरवाजा म्हणजे ते आपण काय म्हणतो चौकट म्हणतो गावाकडे, त्या चौकटीवर मस्तक टेकलं
आणि नक्कीच तो व्हिडिओ
मग काय किती प्रेम आहे दादाविषयी समाजाचं.
सेपरेटली अपलोड करणारच आम्ही, पण आमच्या दोघांनाही कंट्रोल झाला नाही. म्हणलं नाही, आम्ही लाईट्स ऑन केला सगळ्या आधी. म्हणलं अमोल, ही मेमरी आपल्या दोघांच्याही म्हणजे, आणि खरंच आम्ही ही मेमरी आमच्यासाठी खूप म्हणजे असं अविस्मरणीय राहणार आहे आणि ती नेहमी आपल्या आमच्या स्मरणात राहावा म्हणून हा व्हिडिओ आहे खरं तर.
म्हणजे विशेष म्हणजे दादा भेटल्याच्या नंतर दादाच्या पाया पडणं म्हणजे तुम्ही आम्ही सर्वजण दादांच्या भेटल्याच्या नंतर पाया पडतो, परंतु दादा झोपलेले असताना ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं नवल म्हणजे काय, झोपलेले असताना दरवाजा लावलेला असताना दरवाजाच्या बाहेरून त्या पाया पडणं, नतमस्तक होणं, खरंच.
आणि तिकडे तर चिम चिमणीला तर ते दीड महिन्याची मुलगी होऊन आलं, ते बाळ दीड महिन्याचं बाळ होतं, ते पूर्ण फॅमिली मनोजदादा जरांगे पाटलाचा आशीर्वाद घ्यायला त्या ठिकाणी आले होते.
दीड महिन्याची. हा
म्हणजे
खरं तर जे घरात लहान मुलगा असते, बाळ असते, ते खरं तर तीन महिने बाहेर निघत नसते बरं का, हे तुम्हाला हे माहिती आहे. तीन महिने बाहेर निघत नाही, परंतु ते म्हणले ह्या मुलाला किती बी लहान असू द्या म्हणले, याला पहिल्यांदा जरांगे पाटील दाखवायचे म्हणले, काही दाखवायचं नाही म्हणले बाकीचं.
ज जसं आपण लहान बाळाला
आपल्या लेकरा बाळांच्या भवितव्यासाठी तो माणूस मरमर मारायला आहे ना म्हणले, ह्या लेकराला कळलं पाहिजे हे जरांगे पाटील आहेत म्हणले. हे गीत कुसं लेकरू घेऊन ते याच्यामध्ये, अरे काय कमाल बाबा, एवढं प्रेम, बास पुणेकरांचा तर विषयच नाही.
नाही नाही खरी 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 गोष्ट आहे.
हा
म्हणजे आपण आपलं लहान बाळ जे असतं, आपण जरा दोन तीन महिने झाले का काय करतो, आपले ग्रामदैवत असतं आपले किंवा आपले कुलदेवी असते, आपण तिथं दर्शनाला येतो.
हो हो
यांनी दीड वर्षाच्या मुलीला म्हणजे जरांगे पाटलाचा आशीर्वाद घेतला त्या ठिकाणी.
आशीर्वाद, दर्शन घ्यायला, दाखवायला.
खरंच म्हणजे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटला आपण जे काम करतोय म्हणजे आपण त्यांच्या एक टक्का काही काही पॉईंट पॉईंट टक्के पण आपण त्यांच्यासमोर काही नाही आहे, पण अभिमान वाटतो की आपण जरांगे पाटलासोबत काम करतो.
काही नाही ना, काही नाही. नक्कीच, कारण की अभिमान कधी वाटतो माहिती आहे का, ज्या वेळेस आपण ज्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली काम करतो तो व्यक्ती त्या क्वालिटीचा असतोय, त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो, तो अभिमान आम्हाला आहे.
यस.
आणि तुम्हाला आहे का सांगा?
आणि आपण आम्हाला वाटलं नाही पण वाघोली आलेला एवढं गर्द मग हाऊसफुल. म्हणजे आम्ही इथं एंट्री मारली, काही लोक आले, दर्शन घेतले, गेले. आम्हाला वाटतं आवरला आता, काही लोक ज्यांना माहित होतं पाटील येणार आहेत ते भेटले आणि गेले.
हम्म
पुढच्या अर्ध्या पाऊण तासामध्ये एवढी भीड जमा झाली या ठिकाणी, म्हणजे तर उभं राहायला जागा नव्हती.
उभा राहायला जागा नाही.
म्हणजे पाटलाच्या रूममध्ये वेगळेच, बाहेर वेगळे आणि खाली खाली पार्किंगमध्ये वेगळेच लोक उभं होते भरपूर वेळ करता.
हो, खाली तेवढेच.
उद्या काय होईल हे मला माहीत नाही, सकाळी उद्या
हा उद्या उद्या वादळ आहे, वादळ. कारण की वाघोली म्हणजे विषय नाही, वाघोली म्हणजे नादच खोळा असतंय.
नाथखुळा
आपण बघितलं ना पुण्याला जाताना, आता ते परत उद्या मुंबईला जाताना.
आ मुंबईला जाणार आपण.
हा
काय नियोजन अमोल, मला ते आठवतंय वाघोलीतलं, त्यांनी गावागावातून भाकरी जमा केल्या तुला माहिती का ते, म्हणजे ज्यांनी व्यवस्था शिकली होती.
हा पिकअप मध्ये आणल्या होत्या.
अरे बाप, म्हणजे ते खरंच वाघोली वाघोली म्हणजे अख्खं पुणेच बरं का, पुणे जिल्हा चालेल नाही.
हा चालेल नाही.
आणि आम्हाला विश्वास आहे यावेळेस सुद्धा मुंबई जाताना तोच जोश
ते आम्हाला आता कोणतरी मगाशी म्हटले पुणे जिल्ह्यातून जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार गाड्या येणार आहेत.
मोटरसायकल येणार.
हा म्हणजे पूर्ण रॅली काढणार आहेत ते शिवनेरी गडावरनं इथनं, म्हणजे हो हो वेगळ्याच, म्हणजे प्रत्येक घरातली फोर व्हीलर, प्रत्येक घरातली टू व्हीलर बाहेर निघणार आहे.
म्हणजे फक्त मोटरसायकल मोटरसायकल ह्या सत्तर हजार आहेत आणि फोर व्हीलर तर विषय सोडून द्या, घराघरातली.
प्रत्येक जण बांधव मध्ये आम्ही काम सोडून आधीच सांगितलं मध्ये आम्ही आधीच रजा टाकून ठेवली, आम्हाला सत्तावीस तारखेला जायचंय. आणि त्यांनी काही काही जणांनी आधी रजा बी घेतल्या नाही दोन दोन महिने, आम्हाला पुढच्या महिन्यात सत्तावीस तारखेला जायचे म्हणून त्यांनी दोन दोन महिने रजा घेतल्या नाही. ते म्हणले आम्हाला सत्तावीस तारखेला जायचे, सत्तावीस ऑगस्टला आम्ही रजा टाकणार आहेत, परत ज्या ज्या दिवशी आरक्षणाचा तुकडा पडत त्या दिवशी वापस येणार.
खरं तर जरांगे पाटलांचे उपकार मराठा समाज आपण सर्व कधी विसरू शकत नाही. त्यातले आम्ही आम्ही दोघं तर का नाही पाटलांमुळं आम्हाला दोघांना काय भेटलंय ना हे आम्ही शब्दात कधीच सांगू शकत नाही.
<laughs> नाही, कधीच नाही, कधीच नाही.
म्हणजे तुम्हाला खरं सांगू शकत नाही, आमच्यासोबत जे घडतं ना कदाचित कधी पाटील साहेब होता लांबून बघता, तुम्ही लोक जे आमच्यावर प्रेम करताय जरांगे पाटलामुळं किंवा आपलं काम चालू याबद्दल, हे भावना शब्दात आम्ही व्यक्तच करू शकत नाही.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन एक सुद्धा गोष्ट सांगायची, आम्ही फक्त एक माध्यम आहेत आणि पाटलांना दाखविण्याचं, परंतु आमच्याही पेक्षा जास्त समाजामध्ये काम करणारे बांधव आहेत, व्यक्ती आहेत, ते अनेक वर्षापासून काम करतात, समाजासाठी झगडतात, समाजासाठी केसेस अंगावर घेतल्यात, समाजासाठी गुन्हे अंगावर घेतलेत, समाजासाठी रात्रंदिवस कुठेही हजर आहेत.
बरोबर,
परंतु ते व्यक्ती किंवा ते तो दिसले नाहीत, ते समोर आले नाहीत.
फक्त तुम्हाला दिसले नाही ते. आणि आमच्यापाशी कॅमेरा आहे, आमच्यापाशी कॅमेरा आहे, मोबाईल आहे, मीडिया आहे, म्हणून तुम्हाला आम्ही दोघं दिसतो.
हा हा बस
पण आम्ही आम्ही स्वतः म्हणतो की आमच्यापेक्षा खूप खूप भारी काम करणार आहे लोक आहेत.
आमच्यापेक्षा लाखो लाखो पटीनं, आम्ही तर म्हणतो लाखो पटीनं काम करणारे समाज बांधव आहेत. ते स्वतःचा जीव तोडून, वेळ करून, पैसे खर्चून, काय जे असेल ते साम दाम दंड भेद सगळं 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 लेकरं बाळ सोडून सगळं समाजासाठी त्यांनी वाहून दिलंय.
मला त्या बांधव भेटले, तुला मगाशी किस्सा सांगितला होता मी. म्हणजे बांधवचं प्रेम बघा कसं आहे. हा कोथरूडचे होते, तुला सांगितलं होतं आपण तिकडे असतात चिंगळी तिकडे आले होते ते बांधव.
हो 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 हो
जरांगे पाटलांना भेटले, त्यांचे दर्शन घेतलं, रूमच्या बाहेर आले, डिजबाबा एक मिनिट बाहेर या म्हणले, काय ऐका ना म्हणले, तुम्ही एवढं फिरता सगळं करता, माझी इच्छा आहे म्हणले डिझेल पाणी गाड्यांचा खर्च काही दिवसाचा तुमचा पुढचे तुमचा आठ दहा दिवसाचा खर्च निघाला माझ्याकडनं तरी मला खूप आनंद होईल म्हणले, मी तुम्हाला काही पैसे देऊ का म्हणले.
हा देऊ का? हा
काय उत्तर होतं आम्हाला आपलं?
नाहीच. हे खरं तर हे तुमचं प्रेम आहे, अं, साहजिक आहे तुमचं प्रेम पण असणं. म्हणजे आम्हीही काही लखपती नाही आहोत, आमचा नेता पण काही लखपती नाहीये.
नाही नाहीतर नेत्याकडनं कामं बिमं काहीतरी घेऊन चार पैसे नक्कीच कमवले असते, पण नाही.
आमचा
त्या बांधवाला एवढं सांगितलं, तुम्ही जे बोलले का, ही जे तुमची भावना दाखवली का, मी काही मदत करू का, तर या सर्व काय आलं.
याच्यातच सर्व काही आलं. नक्कीच
मी म्हणत नाही की आमच्याकडे खूप सारा आहे आणि आम्ही ते खर्च करू शकतो, पण त्याग म्हणजे आता एक गोष्ट कळली, त्यागात सुद्धा एक आनंद आहे माहिती आहे का. म्हणजे खूप म्हणजे असं आतमधून येतं की आणि आपल्याला अजून तीव्र काम करायला ते तयार करतं की तुम्ही त्याग करताय म्हणून.
नक्कीच.
म्हणजे
आणि तीव्र काम आता येणाऱ्या आपल्याला ह्या अडोतीस ते एकोणचाळीस दिवसामध्ये करायचे. अडोतीस एकोणचाळीस दिवस राहिलेत. प्रत्येकाने आपला मोबाईल, आपली मीडिया वापरायची, प्रत्येकाने मोबाईल हातात घ्यायचा आहे. कमीत कमी एक पोस्ट, जास्तीत जास्त तुम्ही कितीही टाकू शकताय. लक्षात घ्या, आज नाही तर कधी नाही. येणारी पिढी जर आपल्याला सुधारायची असेल, सशक्त करायची असेल, कोणाची चाकरी आणि नोकरी करायची नसेल, तर आपल्या येणाऱ्या पिढीसाठी प्रत्येकाने मोबाईलमध्ये एक पोस्ट टाकायची आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि चलो मुंबई.
आणि संघर्ष सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे, हो माझी मीडिया आहे, जरांगे पाटलांची मीडिया आहे, मराठाच्या ज्या ज्या मुलाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे ती माझी मीडिया आहे.
मोबाईल आहे ती जरांगे पाटलांची मीडिया आहे.
माझी अख्ख्या महाराष्ट्रात आपण सर्वच जरांगे पाटलाची मीडिया आहे. उद्यापासून नाही नाही आत्तापासून तुम्ही व्हिडिओ पाहिल्यापासून आपल्या मोबाईलवरून रोज एक पोस्ट, चलो मुंबई,
नक्कीच, विषयच नाही, प्रत्येकाने टाकायची आहे.
व्हॉट्सअपला स्टेटस पडलंच पाहिजे.
व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, एक्स, तुम्हाला जे काही यूट्यूब जे काय वापरता येईल ते प्रत्येक हँडल वापरायचे. प्रत्येक हँडलवर फक्त येणाऱ्या काळामध्ये मुंबईचंच आंदोलन आपलं दिसलं पाहिजे.
आणि इथून पुढची चर्चा, चार मित्र भेटलो, चार पाहुण्यांना फोन लावला, कुणी भेटलं, चर्चा एकच, मुंबईला कसं जायचंय, तुमचं नियोजन काय आहे, आमचं नियोजन हे, हे आपल्याला करायचंय.
हा,
तर धन्यवाद,
जय जिजाऊ.
जय शिवराय.